हर घर जनसंपर्क अभियान नंतर नागरिकांच्या समस्या प्रशासनाच्या निदर्शनास आम आदमी पार्टी सावनेरकडून निवेदन सादर. आम आदमी पार्टी सावनेर शाखेकडून नुकत्याच राबविण्यात आलेल्या हर घर जनसंपर्क अभियान दरम्यान नागरिकांकडून मिळालेल्या तक्रारी आणि सूचना लक्षात घेऊन शहरातील विविध तातडीच्या समस्यांबाबत नगरपरिषद प्रशासन तसेच उपविभागीय अधिकारी यांना निवेदन सादर करण्यात आले. हे निवेदन सौ अश्विनी पंकज घाटोडे यांच्या नेतृत्वात देण्यात आले. यावेळी आम आदमी पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. निवेदनात खालील महत्त्वाच्या मागण्या करण्यात आल्या. शाळांची दुरुस्ती व मूलभूत सुविधा. सावनेर शहरातील नगर परिषद शाळांची अवस्था अत्यंत दयनीय आहे. शौचालये बंद पडलेली, दरवाजे मोडकळीस आलेले असून पिण्याच्या पाण्याची व्यवस्था अपुरी आहे. विद्यार्थ्यांना स्वच्छ आणि सुरक्षित वातावरण मिळावे म्हणून शाळांची तातडीने दुरुस्ती करण्याची मागणी करण्यात आली. पिण्याच्या पाण्याची टाकी स्वच्छतेची कायमस्वरूपी व्यवस्था. प्रभाग क्रमांक सात मधील पाण्याची टाकी दीर्घकाळापासून साफ न झाल्याने नागरिकांच्या आरोग्यावर धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे दर पंधरवड्याला टाकीची नियमित स्वच्छता करण्याची मागणी करण्यात आली. ठोक भाजीपाला बाजाराचे पुनर्वसन. सध्याचा ठोक भाजीपाला बाजार अस्वच्छ व धोकादायक अवस्थेत आहे. पावसाळ्यात रस्त्यांवरील मोठे दगड व खड्ड्यांमुळे वाहतूक विस्कळीत होते. हा बाजार पहिले पार येथील रिकाम्या इमारतीत स्थलांतरित करण्याची मागणी करण्यात आली. सौ अश्विनी पंकज घाटोडे यांनी सांगितले की हर घर जनसंपर्क अभियानादरम्यान नागरिकांनी मांडलेल्या समस्या या जनतेच्या दैनंदिन जीवनाशी निगडीत आहेत. नगरपरिषद व प्रशासनाने तात्काळ कार्यवाही करून नागरिकांना दिलासा द्यावा, हीच आम आदमी पार्टीची अपेक्षा आहे. या प्रसंगी प्रेमिला टेंभेकर, अनिता धनवले, ज्योती बुद्धोलिया, श्रेया वारकरी, रुही शेख, वैशाली जवंजाळ, नेहा शेख, पायल बनसोड, प्रकाश ढोबळे, जामवंत वारकरी, संजय टेंभेकर, संजय राऊत, गजू चौधरी, अरुण गुरव, कालिदास बुद्धोलिया, मोरेश्वर वाघमारे, योगेश राऊत, छत्रपती लांबट, दिनेश म अनामिका ढिमोले, रुई शेख, अन्सार शेख, कुणाल कोलते, बंडू चौरागडे ही नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्या इश्यूबद्दल दोन तीन पॉईंट्सवर. तर सी ओ मॅम नगर परिषदमध्ये अवेलेबल नसल्यामुळे आम्ही तहसील कार्यालयात आलेलो आहे. तर जनसंपर्क करताना आम्हाला अशा भरपूर सगळ्या कंप्लेंट्स आल्या. त्याच्यातल्या मेन कंप्लेंट्सबद्दल आम्ही इथे इश्यू सांगायला मॅमला आलेलो आहे. अ, तर त्याच्यातला निवेदन आम्ही दिलेलं आहे, ज्याच्यामध्ये पॉईंट्स कव्हर केलेले आहे. नगर परिषदच्या शाळांचं इन्फ्रास्ट्रक्चर दुरुस्तीकरण, सेम त्यांच्या टॉयलेटमध्ये जे पण इश्यूज आहे त्याचं सॉल्व्ह करण्याचा इश्यू, आणि सेकंड पॉईंट आहे जी बाजार ठोक बाजारमध्ये जी भरते ती दुसऱ्या एका जागी चांगल्या ठिकाणी शिफ्ट करायला, पहिले पारमध्ये जे ऑलरेडी इन्फ्रास्ट्रक्चर बनलेलं आहे तिथे बाजारपेठ शिफ्ट करायला आणि वार्ड नंबर सतरामध्ये. आणि थर्ड पॉईंट जो आहे, जी पाण्याची टंकी आहे ती खूप बिलकुल स्वच्छता आहे नाही, त्याची दुर्गंधी पसरलेली आहे, लोकांना त्याचा त्रास अ, सहन करावा लागत आहे, अ, भरपूर त्याच्या हेल्थवर इफेक्ट पडत आहे. तर ते साफसफाईकडे लक्ष देण्यासाठी, तिथल्या पाईपलाईन चेंज करण्यासाठी आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. तर सी ओ मॅम बोललेलं आहे की त्याच्यावर त्या इमिडिएट बेसिसवर ॲक्शन.